त्याला झक मारली आणि याला पकडला. अरे, हम गुंडे लोग हैं, हम जेल जाने से नहीं डरते और देश को ऐसे लोगों की जावेद साहब अब जरूरत है. लोहा लोहा को लोहा लोहे को काटेगा. अभी हम सब लोग जो है, साकेत है, हम है, आप जैसे हमारे मार्गदर्शक का उद्धव जी है, पवार साहब है, पूरे देश में एक माहौल बन गया है. हे महाराष्ट्र है. या पुस्तकाचं सार काय आहे? दोन गोष्टी आहेत पवार साहेब, मी सकाळी पण सांगितलं. हे पुस्तक राजकीयच आहे. ज्याला विरोधी पक्षात काम करायचं आहे त्याने पुस्तक वाचलं पाहिजे. ज्याला सत्तेची चाटुगिरी करायची आहे आणि सत्तेसाठी सर्व काही करायचं आहे, उसके लिए किताब नहीं है. जिनको अपोजिशन में, ज्याला विरोधी पक्षात राहून देशाचं काम करायचं आहे, त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. आणि एका वाक्यात सांगतो, या पुस्तकाचा सगळ्यात शेवटचा सार असा आहे की महाराष्ट्र गांडू नाहीये, महाराष्ट्र मर्दों की औलाद आहे. या पुस्तकाचं एक महत्व आहे. आमच्यासारखे असंख्य लोक आहेत, अनेकांना त्रास झाला, अनिल परबना त्रास झाला, असंख्य लोक आहेत जो झुके नहीं. आज भी लड़ते रहेंगे. आज भी मैं कोर्ट में जाता हूं, जज के सामने खड़ा रहता हूं. बोलिए, क्या है? वापस अरेस्ट करेंगे? क्या करोगे आप? तानाशाह कब तक तानाशाही करते रहेगा? केव्हा ना केव्हा तरी त्या हुकुमशहाला सुद्धा जमिनीत गाडलं जातं. हा या देशाचा नाही, जगाचा इतिहास आहे.